श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर आपण नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून आपल्यांना स्वामींनी आपल्यासाठी जे संदेश दिले आहेत ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आंतरतेने साद घाला. कधी कधी वाटतं ना, हे खरंच शक्य आहे का? पण लक्षात ठेवा, कठोर परिश्रम, समर्पण आणि निष्ठेने तुम्ही स्वतःसाठी जे स्वप्न रंगवत आहे त्याचे दरवाजे आता उघडायला सुरुवात झाली आहे. तुमचं वेळ बदलतंय, तुमची दिशा योग्य आहे. आता प्रत्येक इच्छा पूर्ण होण्याची वेळ आली आहे. तुम्ही जे काही निर्माण केलं आहे त्यामागे एक दैवी शक्ती कार्यरत आहे. ही ऊर्जा, ही निर्मिती ही नुसती योगायोग नाही, हे ब्रह्मांड स्वतः तुमच्यासाठी एक संदेश घेऊन आलं आहे. बाळा, सज्ज हो, तुझ्यासाठी काहीतरी खास येतंय. जसं चिखलातून कमळ उमलतं तसंच तुझं जीवन एक विशिष्ट उद्देशाने फुलायला लागलं आहे. तुझ्याभोवती दैवी शक्तीचं रक्षण आहे, एक अदृश्य कवच. आणि हे कवच तुझं रक्षण करत, प्रत्येक अडथळा दूर करत, प्रत्येक कोड सोडवत. मी तुझ्या सोबत आहे हा त्यांचा आवाज तुझ्या अंतरात्म्यात ऐकू येईल. समस्या संपत आहेत, अंधार संपत आहे, प्रकाश जवळ आलाय. तू कधीच एकटा नाहीस. तू एक विशेष शक्ती घेऊन जन्मलेला आहेस. तुझ्या आत अशी एक शक्ती आहे जी अजून पूर्णपणे प्रकट झालेली नाही. पण ज्या क्षणी तू स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवशील त्या क्षणी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुझ्या पायाशी असेल. स्वतःला कमी समजू नकोस, कारण तुझ्यात असलेली ऊर्जा इतरांच्या जीवनालाही प्रकाशमान करू शकते. आजचा दिवस केवळ संदेश घेऊन येणार नाही, तर एक चांगली बातमीही घेऊन येणार आहे. ती बातमी तुझ्या जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी घेऊन येईल. बदल येतो आहे, तू तयार आहेस? ती बातमी तुझ्या जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी घेऊन येईल. बदल येतो आहे, तू तयार आहेस?
आणि आता मी स्वतः तुझी दिशा दाखवण्यासाठी येत आहे. तुझ्या मार्गातील कोणतीही गोष्ट आता अडथळा ठरणार नाही. माझ्या प्रिय बाळा, तुझ्याकडून काही चूक झाली तर आता त्या चुकीसाठी तुम्हाला क्षमा केली जाईल, कारण आपण आपल्यासाठी नवीन मार्ग उघडत आहात. सर्व समस्या एकाच वेळी संपत आहेत. सर्वोच्च पिता देव तुम्हाला एक देवी सिग्नल संकेत पाठवित आहे. हा एक सुवर्ण काळ आहे जो सुरू होत आहे आणि आपल्याला त्यांचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी तयार असावा लागेल. माझ्या बाळा, यांनी चांगला वेळ सुरू केला आहे. आपण या संदेशापर्यंत पोहोचला आहे कारण आपल्याला आपल्या प्रार्थनाचे फळ मिळत आहे. देव आपल्याला या क्षणी आश्चर्यकारक काहीतरी प्रदान करीत आहेत. आज आपण खूप मेहनत केली आहे हे सांगण्यासाठी मी आलो आहे. याचा आज आपण अनुभव घेतला असावा. आपल्याला खूप मेहनतीच्या काही प्रयत्नाचे फळ मिळाले, परंतु काही स्वप्ने आपल्यासमोर बरेच लोक पूर्ण करीत आहेत. आयुष्यातील संघर्ष आणि आव्हाने आपल्या सर्वांच्या मार्गाने येतात. हे सर्व तात्पुरते आहे. जे आज कठीण आहेत, उद्या हेच अनुभव आणि प्रसंगात बदलू शकते. आपल्याला कधीकधी आपल्या अडचणी जाणवतात आणि असे नवल वाटते की ते कधी संपेल की नाही. परंतु हे खरे आहे की प्रत्येक अंधारानंतर एक उज्ज्वल मार्ग आहे. आपल्या जीवनासाठी देवाने एक नवीन अध्याय लिहिला आहे. एक जीवन आहे ज्यामध्ये आपल्यासाठी बरेच आनंद आणि यश लहान आहे. ही वेळ आपल्या आयुष्यातील सर्वात सुंदर काळ आहे, कारण आपण ते स्वीकाराल आणि त्यावर पूर्ण विश्वास असेल तर आपण आपल्या आत असलेल्या शक्ती आणि विश्वासासाठी एखाद्या ठिकाणी आलात तर कोणतेही आव्हान आपल्याला थांबवू शकत नाही. प्रत्येक परिश्रम आणि संघर्षानंतर यशाचा सूर्य चमकतो. आता वेळ आली आहे की आपण विचार करा, आपली नकारात्मकता मागे ठेवा आणि आपल्या आत्मविश्वासाच्या दिशेने पुढे जा. फक्त आपल्याला आपल्या मार्गावर विश्वास ठेवावा लागेल. स्वतःला शोधण्याची आणि त्या पूर्ण करण्यासाठी पुढे जा आणि आपले जीवन नव्याने जगण्यासाठी सज्ज होण्याची वेळ आहे. आपले प्रत्येक चरण आपल्याला नवीन दिशेने आणि शक्यतांकडे घेऊन जाईल. आजकाल आपले आरोग्य चांगले राहिलेले नाही. आपण आपल्या आयुष्यात पैशाची कमतरता आणि बऱ्याच पिढीत दुःख पाहिले आहे. असे दिसते की जणू काही काळानंतर इतर त्रास आपल्याला सोडत नाही. पण आता नाखुश होण्याची वेळ नाही. आता तर एक आनंददायी वेळ साजरा करण्याची वेळ आली. एक वर्ष निघून गेले आहे. आपले जुने दिवस आता निघून गेले आहेत. आजपासून सर्व काही चांगले होईल असे वाटते. कोणीही आपले नुकसान करण्यास सक्षम नाही. समस्या आपोआप आपल्या आयुष्यापासून दूर होतील. आपले शत्रू हार मानतील आणि आपले नाव दूरपर्यंत प्रतिध्वनी करेल. लवकरच आपण आर्थिक समस्यापासून मुक्त व्हाल. समृद्ध दिवी स्वीकारा, कारण हे लवकरच आपल्या जीवनात प्रवेश करण्यास तयार असलेल्या एखाद्या महत्त्वपूर्ण रहस्याचे महत्त्वपूर्ण ज्ञान असेल. माझ्या मुलांनो, माझ्यावर विश्वास ठेवता आणि म्हणूनच तुम्ही माझ्याजवळ आहात. मी तुमचा हात धरला आहे, म्हणूनच आपण यशस्वी आहात. आपले भविष्य तेजस्वी आणि यशाने भरलेले असे. सत्याच्या मार्गावर कसं तरी पुढे जात राहा. ही वेळ आहे आपल्या जीवनाच्या नवीन अध्यायाची सुरुवात. वाटते की आपले जीवन आता प्रकाशाने भरले जाईल. माझ्या प्रिय भक्ता, मुला, मी तुझ्यासाठी एक खास भेट आणली आहे. आपल्या जीवनात ही भेट अशा प्रकारे घ्या की आपण इतरांसाठी एक उदाहरण व्हाल. लोक तुमची स्तुती करतील आणि आपल्यासारखे व्हायचे असे बोलतील. आपण आपल्या आयुष्यात एका रात्रीत भाग्यवान व्हाल आणि मी आपले नशीब बदलण्यास तयार आहे. या ब्रह्मांडामध्ये आपल्यासाठी निवडलेल्या गोष्टीबद्दल विचार करा. हा संदेश आपल्याकडे का आला आहे? आपल्या अपूर्ण जीवनाला परिपूर्णता देण्याची वेळ आली आहे. आपल्या यशामुळे आपल्याला कोणते कार्य करावे लागेल हे ठरवण्याचा एक क्षण आहे. मी मदत करण्यास तयार आहे. आपण आपल्या आयुष्यात बरेच लोक मित्र म्हणून निवडले आहेत, परंतु वास्तविक मदत कुठून मिळत आहे हे समजून घेणे आवश्यक आहे. आपले जीवन अडचणीने भरलेले आहे, परंतु आता हा संघर्ष संपणार आहे. माझ्या बाळांनो, आपल्यासाठी एक आनंददायी वेळ आणली आहे. आता आपला प्रवास सोपा होईल आणि देवाच्या कृपेने तुम्हाला खूप काही मिळेल. आपण रिकाम्या हाताने इथे आलात, परंतु या जगात आपले हात कधीही रिक्त होणार नाहीत. मी तुमच्याबरोबर वेगळ्या वेगळ्या गटात राहतो. मी सकारात्मक ऊर्जा आणि प्रकाश तुम्हाला प्रदान करून नेहमीच आपल्याबरोबर चालतो. आपण सत्याचा मार्ग निवडला आहे आणि जेव्हा आपण सत्याच्या मार्गावर गेला होता तेव्हा हा एक मार्ग आहे जो कधीही सोपा नाही. हा मार्ग आत्म्यासाठी जो आहे जो स्वतःपेक्षाही काहीतरी मोठा समजतो आणि दुसऱ्यास आनंद देण्यास तयार असतो. हे कारण आहे, पण आपण कधीच हार मानली नाही. आपण नेहमीच सत्य आणि प्रेमाच्या मार्गात प्राधान्य दिले आहे. आता किती कठीण मार्गाला आहे हे महत्त्वाचं नाही. जेव्हा आपण खऱ्या मार्गावर चालण्यास परिणाम मिळवाल. हसण्याची ही वेळ आहे, कारण आपल्यातील आत्मा हळूहळू त्या मजल्यापर्यंत पोहोचत आहे. लवकरच अशी संधी येईल जेव्हा आपण आपले प्रयत्न आणि संघर्ष साजरे करू शकता किंवा आपल्या यशाचा परिणाम असेल आणि आपण नेहमी स्वतःच्या आधी इतरांबद्दल विचार करता. हे आपण मनापासून जगता, त्याची चांगुलपणा आणि त्याचा आनंद तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
आपले हे निस्वार्थी भाव हे आपल्या महान होण्याचे प्रतीक आहे. कदाचित म्हणूनच आपण बऱ्याच वेळा त्रास सहन केला आहे, परंतु आपल्या आत्म्याला दृढ आणि शुद्ध बनवण्यासाठी हे दुःख एक माध्यम बनले आहे. आपल्या सवयीमध्ये देवाला स्वार्थावर प्रेम नाही, तर आपल्या आध्यात्मिक प्रयत्न आणि इतरांवरील आपले प्रेम याच्यावर प्रेम आहे. तेच आपल्याला उत्कृष्ट बनवते. आपल्यातील करुणा आणि प्रेमाची ऊर्जा आपल्या जीवनाच्या वास्तविक हेतूकडे मार्गदर्शन करते. आता आपल्या आयुष्यात एक नवीन सुरुवात झाली आहे. ही अशी वेळ आहे जेव्हा आपण आपल्या जुन्या गोष्टी न ऐकता दुःख आणि वेदना मागे सोडून नवीन दिशेने पाऊल ठेवण्यासाठी तयार व्हा. कधीकधी जीवनातील बदल आवश्यक असतात, जेणेकरून आपण आपला खरा प्रकार, खरी ओळख ओळखू शकू आणि नवीन संधीचा सामना करू शकू. विश्वास आहे, आपण ज्या मार्गावर जात आहात तो आपल्यासाठी योग्य आहे. जे काही अडचणी आहेत त्या लक्षात ठेवा, हे सर्व आपल्या आत्म्याच्या विकासासाठी आहे. आपल्यातील आवाज ऐका आणि आपल्या विवेकाचे मार्गदर्शन मिळवा. ही वेळ तुमच्यासाठी आहे, स्वतःला आणि आपले स्वप्न साध्य करण्यासाठी. जेव्हा आपण या प्रवासावर पुढे जातो तेव्हा आपल्याला असे वाटेल की प्रत्येक चरणात आपले समर्थन करणारे एक दैवी शक्ती आहे. मी नेहमीच तुझ्या बरोबर असतो. प्रत्येक क्षणी आपण प्रत्येक चरणात एकटे नसता आणि आपले स्वप्ने अगदी जवळ येण्याच्या अगदी जवळ आहेत. म्हणून भीती सोडा, आपली शक्ती ओळखा आणि पुढे जा. आपला प्रवास आता सुरू होईल आणि हा प्रवास आपल्यासाठी यशाच्या दिशेने जाईल. चला, मी तुम्हाला यश, आशीर्वाद, काही दैवी दरवाजे आपल्यासाठी उघडणार आहेत. आपल्या जीवनात अडथळे आणि समस्या ही हळूहळू संपत आहेत. समस्या तुम्हाला थांबवत होती यावर मात केली गेली आहे. आता तुमच्या आयुष्यात अडथळा नाही, आपले विचार बदलत आहे हे आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला वाटेल. स्वाभाविकच आपण नवीन स्वरूपात ठेवत आहात. आपल्याला पाहून लोकांना नवल वाटेल. एक नवीन आनंद जो आपल्याकडे वाटचाल करीत आहे. देव म्हणतो, त्या तणावपूर्ण परिस्थितीचा शांततापूर्ण आणि समाधानकारक अंत होत आहे. मी आर्थिक माहिती, जीवन बदलणारे आशीर्वाद आणि तुमच्या मार्गाने चमत्कार पाठवत आहे.
देव तुमच्यासाठी काहीतरी आश्चर्यकारक योजना करत आहे. हे तुमची स्वप्नवत नोकरी असू शकते. कदाचित ती मोठी नोकरी, मोठं काम असू शकतं किंवा मग एक प्रगती असू शकते. पुढील तीन मिनिटे महत्त्वाचे ठरतात. देव म्हणतो, अचानक तुम्हाला यश आणि आशीर्वादचा मार्ग सापडेल. तुमच्या आयुष्यातही तो येईल. विश्वास ठेवा, प्रार्थना करत राहा आणि तुमचे जीवन अधिक चांगल्यासाठी बदलत आहे ते पहा. देव म्हणतो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास तुम्ही निरोगी, श्रीमंत आणि यशस्वी व्हाल. तुम्ही दुःख सहन केले असेल, रडले असाल, देवाला एकांतात असे का विचारलेही असेल, परंतु मी तुमच्या शत्रूच्या उपस्थितीत सार्वजनिकपणे तुम्हाला आशीर्वाद, पुनर्पंचायत आणि सोडवणार आहे. देव म्हणतो, प्रिय बाळा, मला तुला दुखावलेले पाहायचं नाही. कृपया मला मदतीसाठी विचारा आणि मला तुमच्या आयुष्यात येऊ द्या. मला तुझी मदत करायची, कारण मी तुझ्यावर प्रेम करतो. देवावर विश्वास असल्यास लव you God असे टाईप करा आणि आत्ताच हा शक्तिशाली व्हिडिओ लाईक करा. जे त्याच्यावर विश्वास ठेवतात त्यांना देव त्यांचे सर्वोत्तम देत असतो. शांतपणे बोला, हे प्रभू, कृपया माझ्या हृदयाचे मार्गदर्शन करा आणि या आठवड्यात माझ्या मनाचे रक्षण करा. जे संकटात आहे त्यांना लवकर बाहेर काढा. स्वामी म्हणतात, तुझ्या विरुद्ध बनलेले कोणतेही हत्यार यशस्वी होणार नाही. न्यायाच्या वेळी तुझ्या विरुद्ध उठणारी प्रत्येक जीभ तू दोषी ठरवशील. देवदूत म्हणत आहे, उद्या सकाळी तुम्हाला एक चमत्कार मिळेल जो तुमच्या आर्थिक समस्या सोडवेल. उरलेला आठवडा महान चमत्कार, रोमांचक बातम्या, मोठे यश, नवीन दृष्टांत आणि आणखी मोठे आशीर्वाद घेऊन येणार आहेत. कशाचीही चिंता करू नका, परंतु प्रत्येक परिस्थितीत प्रार्थना आणि विनंतीद्वारे धन्यवाद देऊन आपल्या विनंत्या देवाला सादर करा. आपल्याला माहीत आहे की देव त्याच्यावर प्रेम करणाऱ्यांच्या भल्यासाठी सर्व गोष्टी एकत्रितपणे करतो, ज्यांना त्यांच्या उद्देशानुसार बोलावले जाते. देव म्हणतो, परिवर्तन येत आहे. मी तुम्हाला शोधण्याची संधी देईल. अनपेक्षित आशीर्वाद तुमच्या मार्गावर येत आहेत. देव म्हणतो, गवत सुकते, फूल कोमल असते, पण आपल्या देवाचे वचन सदैव टिकून राहील.
मोठ्याने घोषणा करा, मी चमत्काराची अपेक्षा करणे कधीही थांबवणार नाही. आशा करणे आणि प्रार्थना करणे कधीही थांबवणार नाही, कारण देव विश्वासू आहे आणि मला काय हवे आहे हे देवाला ठाऊक. देव म्हणतो, तुम्ही पुन्हा हसणार आहात, तुमचा पुन्हा विश्वास बसणार, तुम्ही पुन्हा प्रेम करणार आहात. जर तू माझ्यामध्ये राहिलास आणि माझे शब्द तुझ्यामध्ये राहिल्यास तुला जे पाहिजे ते मागा आणि ते तुझ्याकडे दिले जाईल. देव म्हणतो, तुम्ही तुमच्या यशाच्या आणि तुमच्या महान पुनरागमनाच्या मार्गावर आहात. तुमच्या आणि तुमच्या नशिबाविरुद्ध बोलणारा प्रत्येक आवाज शांत केला जाईल. प्रत्येक चांगली आणि परिपूर्ण देणगी वरून आहे. स्वर्गीय दिव्यांच्या बोलणारा प्रत्येक आवाज शांत केला जाईल. प्रत्येक चांगली आणि परिपूर्ण देणगी वरून आहे. स्वर्गीय दिव्यांच्या पित्यांकडून खाली येत आहे, जो सावल्याप्रमाणे बदलत नाही. तुमचे तुटलेले दिवस संपले. पैसा या आठवड्यात तुमच्या आयुष्यात पावसासारखा पडेल. तुम्ही या आठवड्यात मोठ्या रकमेला स्पर्श करा. तुम्ही मोठ्या लॉटरी जिंकणार आहात. शांतपणे बोला, देवा, मला म्हणायचं नाही, मला जगायचं आहे. मला आयुष्य हवे आहे, मला शांती हवी आहे, मला आनंद हवा आहे आणि मला माझा उद्देश पूर्ण करायचा आहे. काल रात्री देवाने तुमची प्रार्थना ऐकली. त्याला तुझी चिंता, गोंधळ आणि वेदना जाणवत होत्या. तुम्ही तुमचे आईवडील, तुमची मुले, तुमचे मित्र, तुमची परिस्थिती यासाठी तुम्ही वाहून गेलेले अश्रू त्यांनी पाहिले आहेत. तो तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, इथपर्यंत ज्याही स्वामी भक्तांना हा संदेश ऐकला आहे त्यांनी कमेंटमध्ये होय स्वामी आई, मी पूर्ण संदेश ऐकला आहे असं टाईप करा. श्री स्वामी समर्थ.